नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे, उद्या आहे जागतिक महिला दिन, पण आज आहे छोटीशी आशाचा महिला दिन. त्यामुळं सगळ्या महिलांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तर दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह आहे, यायला कोणी विसरू नका. तुम्हाला काही घ्यायचं घ्या, नका घेऊ, पण माझी भेट घ्यायला, माझ्याशी गप्पा मारायला जरूर या. तर चला, आजचा लाईव्ह आगळा वेगळा असणार आहे. त्याचा अजून एक व्हिडिओ तुम्हाला छोटीशी आशा ऐसे जो सॉरी सारिका लाईफस्टाईलला मिळेल, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आपल्या इथं चालू आहे की होळी स्पेशल, पौर्णिमा स्पेशल आपले भाग चालू आहे. त्यामध्ये आज परत एकदा घेऊन आले तुमच्यासाठी खास उपाय. सगळ्यांनी लक्षात ठेवा की मी परवा पण सांगितलं की हे 15 दिवस म्हणजे अतिशय निगेटिव्ह एनर्जीचं काम करणारे दिवस असतात, तांत्रिक लोकांसाठीच दिलेले दिवस असतात हे. त्यामुळं यावेळी आपल्या तब्येती जास्त बिघडू शकतात, आपल्या डोक्यात जास्त विचार येऊ शकतात, आपले ॲक्सिडेंट होऊ शकतात, अनेक जी नको असणारी कामं ही या 15 दिवसामध्ये होऊ शकतात. तर 3 तारीख ते 13 तारीख हे त्यांचं निगेटिव्ह एनर्जींचा एक वेळच दिलेला असतो. जसा पक्ष पंधरवडा असतो तसा पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जीमध्ये पण यांना त्यावेळी हाय व्हायब्रेशन दिलेले असतात. म्हणजे जी लोक तांत्रिक क्रिया करतात किंवा अंगात येणे, देव करणे, काय करणे असे जे प्रकार असतात ना, त्यांच्या ऊर्जा यावेळी वाढलेल्या असतात. त्यामुळे जर आपल्याला दुश्मन असतील, आपलं कोणाला चांगलं बघवत नसेल, तर यावेळी ती लोक आपल्याला काही ना काही करू शकतात. किंवा नजर बाधेचा जरी साधा त्रास असेल तरी सुद्धा या दिवसात माणसं जास्तीत जास्त आजारी पडू शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितली, तर या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते की सगळ्यात महत्त्वाची आहे ती आपली काळजी घेणे. आता काळजी कशी घेऊ शकता? 3 ते 13 तारीख या दिवसामध्ये आपली काळजी कशी घेणे हाच आजचा व्हिडिओ असेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपली एनर्जी पॉझिटिव्ह राहिली तर आपल्यापाशी कोणतीही क्रिया कुणीही आपल्यावर काही काम करू शकत नाही. आपली एनर्जी पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्रोटेक्शन सॉल्ट किंवा साधं मीठ काही ना काही आपल्याजवळ ठेवलं पाहिजे. प्रोटेक्शन सॉल्ट हे असं सॉल्ट आहे की त्यामुळं आपला ओरा क्लीन राहतो किंवा प्रोटेक्शन स्प्रे आपल्याकडे येतो, तो सुद्धा आपल्या अवतीभोवती जर आपण फवारत राहिलो तर आपली एनर्जी ही स्ट्रॉंग राहते. ओरा क्लीन साबणानं आंघोळ केली तरी ओरा आपला क्लीन राहतो, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडं जास्त धाव घेत नाही. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, सुलेमानी हकीक, टायगर I, ही सगळी ब्रेसलेट त्यासाठीच आहेत की जिथं निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापाशी वास करणार नाही. जिथं ब्रेसलेट नाही तिथं काळा दोरा तरी जरूर जरूर बांधावा या दिवसामध्ये. या दिवसामध्ये नवरी मुली, तरुण मुली, तरुण मुलं या लोकांनी कुठेही सुनसान जागी जाऊ नये. केस कर्तन शक्यतो करू महिलांनी तर अजिबात करू नये या दिवसामध्ये.
केस कापू नयेत, कारण केसांवर अनेक क्रिया केल्या जातात. त्यामुळं शास्त्रातच पूर्वीच्या लोकांनी सांगून ठेवलेले आहे की हे होलाष्टक असतं, त्या दिवसामध्ये ही ही कामं करू नयेत, नाहीतर आपल्यावर तांत्रिक बाधा होण्याच्या शक्यता असतात. आता बाकीच्या फॅमिलीला आपण जपायचं कसं? एक चिमट प्रोटेक्शन सॉल्ट प्रत्येकानं आंघोळीच्या पाण्यात घ्यायचा, नसेल साधं मीठ घ्या. तर ह्याच्यामुळं आपला ओरा अतिशय क्लीन राहतो आणि प्रोटेक्शन आपला करत असतो निगेटिव्ह एनर्जीपासनं. दुसरी गोष्ट, प्रोटेक्शन सॉल्ट घालूनच फरशा पुसा रोजच्या रोज, म्हणजे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी येते ती बाहेर पडते. शक्य असेल तर छोट्या छोट्या पुड्यांमध्ये, छोट्या छोट्या द्रोणमध्ये, घराच्या चारी कोपऱ्यात, खिडक्यांमध्ये थोडं थोडंसं चिमट चिमट किविना प्रोटेक्शन सॉल्ट किंवा साधं मीठ हे जरूर ठेवा. मीठ आणि तुरटी हे फार मोठं निसर्गाची देणगी आहे आपल्यासाठी, वाईट गोष्टींपासून वाचण्यासाठी. पाय पुसण्याच्या खाली तुमच्या तुरटी बारीक करा आणि तिची पुडी ठेवा, म्हणजे जी निगेटिव्ह एनर्जी पायानं घरामध्ये येईल ती तुरटी तिथंच हे करेल. त्याचप्रमाणे आपली पोटली असती, नजर सुरक्षा पोटली असती, ती बांधून ठेवा. ज्यांच्याकडे आहे त्यांनी बांधून ठेवा, याच्या पुढे घ्यायचा विचार करू नका, पण बांधून ठेवा असेल तर. काहीही नसेल तर लिंबू मिरची तरी घराच्या बाहेर ही जरूर असावी असं शास्त्र सांगतं. इथं कुठंही काही भोंदूपणा नाहीये, जे शास्त्र सांगतं तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर या दिवसांमध्ये ही अशी काळजी घ्यावी. संध्याकाळच्या वेळी दिवे लावणीच्या वेळी जो आपण तुपाचा दिवा लावतो, तुळशीपाशी लावतो, त्यामध्ये 2 कापूर 2 लवंगा जरूर घालाव्यात. घरामध्ये लावतो त्यात सुद्धा 2 कापूर किंवा भीमसेनी असेल तर थोडासा चुरा आणि 2 लवंगा जरूर घालाव्यात. लवंगा तशाच राहतील, त्या जळत नाहीत, म्हणून सर्व लवंगा 13 तारखेला होळीला जेव्हा आपण हे करतो, 2-2 लवंगा काढून ठेवा. 4 लवंगा रोजच्या होणार आहेत, त्या काढून ठेवा एका पुडीमध्ये आणि ज्यावेळी आपण होळीला जातो त्यावेळी त्या सर्व लवंगा होळीमध्ये देऊन टाका होळी मातेला. म्हणजे आपल्या घरातली आपल्या सगळ्यांच्या वरची निगेटिव्ह एनर्जी ही निघून जाते. म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या जवळ पाहिजे, पॉझिटिव्ह स्प्रे आपल्या जवळ पाहिजे, त्याचप्रमाणे प्रोटेक्शन सॉल्ट आपल्या पाहिजे, टायगर I किंवा सुलेमानी हकीक दोन्ही ब्रेसलेट आपल्या जवळ पाहिजेत. घराला आपल्या नजरबट्टू पाहिजे किंवा मग ब्लॅक क्रिस्टल तरी पाहिजे. ही रेकीद्वारे देणारी ही माझी कामं आहेत, पण त्यापेक्षाही सोपे सोपे सगळे उपाय तुम्हाला मी सांगितले आहेत की तुम्ही लिंबू मिरची टांगून ठेवू शकता, तुम्ही कोरफड टांगून ठेवू शकता. या प्रकारे तुम्ही निगेटिव्ह एनर्जीला आतमध्ये येण्यापासून बऱ्याच गोष्टीनं थांबवू शकता. त्याचप्रमाणे रोजच्या रोज 3 तारीख गेलेली आहे, आता 13 तारखेपर्यंत, 7 ते 13 तारखेपर्यंत रोज संध्याकाळी एखादी जुनी पंती घ्या आपली आणि त्याच्यामध्ये 4 कापूर टाकायचे किंवा मग छोटासा शेणकुटाचा तुकडा असेल तर तो टाकून त्याच्यावर कापूर टाकायचे आणि चिमटभर मोहरी घरातल्या सगळ्यांच्या अंगावरनं वेगळी वेगळी, एकच चिमूट घेऊन तुम्ही चौघांना हे नका करू, प्रत्येकाची वेगळी वेगळी करून एका कागदामध्ये ठेवायची आणि नंतर जे छोटासं तुम्ही केलं असेल होम त्याचो तो आधीच बाल्कनीमध्ये ठेवायचा आणि ती मोहरी नेऊन त्याच्यावर टाकायची. अजिबात निगेटिव्ह एनर्जी कोणतीही तुम्हाला त्रास देणार नाही, कारण या दिवसांमध्ये निगेटिव्ह एनर्जी ज्यांना दुश्मन आहेत किंवा ज्यांचं चांगलं बघवत नाही या सगळ्या लोकांना आता अतिशय त्रास होतो. आजारपणाचा होतो, अंगदुखीचा होतो, डोळेदुखीचा होतो, अति झोप येते, केस गळणे, या सगळ्या गोष्टी अचानक घडायला लागतात, गुडघे दुखणे, हातपाय जखडल्यासारखे होणे, या गोष्टी जिथं जिथं घडायला लागतात तिथं तिथं निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर हावी होत आहे असं समजायचं. आणि हे छोटे छोटे उपाय 13 तारखेपर्यंत जरूर आणि जरूर करा. तर चला आजचा उपाय होळी भाग स्पेशल 3 इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.